आता काय, हा मला काही बोलतो, काय मला बोलतो ते येवल्याचं येडपाट म्हणजे मी. आता बघा, 1985 साली त्याचा जन्म झाला होता की नाही माहित नाही. त्यावेळेला मी मुंबईचा महापौर आणि आमदार दोन्ही झालो. येवल्याचा येडपाट म्हणतात. बरं, एकदा नाही दोनदा झालो आमदार आणि महापौर मुंबई, आणि हिंदुस्थानच्या महापौरांचा अध्यक्ष झालो. अरे तू ग्रामपंचायतीचा सरपंच होऊन दाखव.
त्याला फक्त शब्दाचा खेळ करता येतो, स्वतःचा स्वार्थ साधिता येतो. धनगर बांधवांचे मोठा समुदाय असल्यामुळं त्यांचा वापर करून त्याला फक्त मोठाल्या सभा घ्यायच्यात, त्यांच्या आरक्षणाबद्दल तो भूमिका स्पष्ट करत नाही. ते किती शहाणा आहे काय आम्हाला माहिती आहे. आणि सरपंच फरपंच असला आम्हाला व्हायचं नाही. तू झाला मध्ये सुद्धा जाऊन आला, कारण तुझं पाप तू फेडतोय.
काय झालं तुम्हाला सांगतो, डोक्यात हवा गेलेली आणि लोकांनी उगीच काहीतरी करून ठेवलेलं आहे. मी एक गोष्ट सांगतो, शांत आहे का गोष्ट आहे. आपल्या गावामध्ये पाण्याची टाकी असते की नाही, फार मोठी पाण्याची टाकी, 5-6 माळ्याची उंच असते पाण्याची टाकी. तर एक दिवशी ना सकाळी सकाळी उठले सगळे, खाली जे लोक होते सगळे जमले होते, पोरं पोरं पोरं, आणि त्यांची जोरात चर्चा झाली होती काय काय. एक वयस्कर म्हातारबाबा पाटील आले, काय रे पोरांनो, म्हटले काय झालं, तुम्ही कशाला इथं जमले? म्हणले काय करायचं काका, त्या टाकीवर बघा ते गाढव चढलेलं आहे ते वरती, त्याला खाली कसं काढायचं याची आमची चर्चा चालू आहे. त्या टाकीवरून त्या गाढवाला खाली कसं काढायचं याची चर्चा त्या पोरांमध्ये सुरू आहे. ते काका म्हणाले त्याला खाली कसं काढायचं ते आम्ही पण नंतर बघू, पण त्याला एवढ्या उंचीवर घेऊन गेलं कोण? आणि आता सगळे डोक्याला हात लावून बसले, काय करायचं याचं, याला कसं खाली काढायचं. अरे याला नेलं तुम्ही, त्यावेळेला तुम्ही काही बोललात नाही, हा? आणि आता डोक्याला हात लावून बसले तुम्ही. हा,
मराठ्यांच्या राजकीय वर्चस्वावर बोलताना त्यांनी असं म्हटलं की गाढव टाकीवर चढलं पण त्याला चढवलं कोणी हा विचार तुम्ही आता करताय, आता डोक्याला हात लावून फायदा नाही. गाढव ही उपमा दिलेली आहे.
स्वतःलाच लावून घेतली त्याने. गाढव चढलं म्हणजे ते स्वतःलाच गाढव समजायला लागला. तो ते काय ते कुंकड बरळतंय हो. त्या टायमाला आबळ नसलं पाहिजे, आबळ नसलं चांगला बोलतो, ते आबळ आलं त्याला फिरत आहे.
एक पत्रकार त्यांच्याकडे गेले या जरांगेकडे, आणि तो वो खासदार वो प्रताप चिखलीकर जो है, इनके गाड़ी पर मराठा समाज द्वारा बहुत हमला हो गया, तो आप क्या कहना चाहते हैं? तो जरांगे बोलतो, ते काय राष्ट्रपति है काय? काय को गया हमारे गांव में? घर में झोपने का ना, गपचिप झोपने का, डोके को तान दे रहा है उगाच के उगाच. हमने बोला ना हमारे गांव में मत आओ, तो आने काच नहीं ना. तुम्ही आमच्या काड्या लावणे को आते ना. सरकार ने तुम सुपारी दी ना आपको कि कायदा सुव्यवस्था बिगाड़ो, तुम क्यों आते हो? मत आओ ना, आरक्षण लेके आओ. इकडे येऊन काऊन बोलता तुम्ही? इकडे येऊन हमारे दुख पर मीठ सोड रहे हैं तुम. काय अक्कल आता? अरे तो एखादा दिव्यांग, तो तरी दिव्यांग झालेला आहे, पण तू तर अकलेनं दिव्यांग झालेला आहे, तुला हिंदी सुद्धा येत नाही रे.
आता त्याला उद्योग राहिलाय का काही? त्याला माहिती आहे मराठी आरक्षणात आले, आता ते शोधून आणताय काहीतरी. त्याला माहित नाही मला लय मिमिक्री येतात, तो त्याचं टंबराळच वाजून टाकीन मग मी. ते अजित दादा म्हणलेत सध्या गप्प बसा बाबा, बोलू नका त्याला. आम्ही त्याला तंबी दिली, त्याला जर तंबी दिली पुन्हा एकदा दिली आहे ना त्याच्या मागच लागन मी, कारण मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलणाऱ्याला मी सोडित नाही, तो असो नाही तर मराठ्याचा असो. त्याला आणखीन तरी शहाणपणाची भूमिका घे म्हणा. वय झालंय, या वयात लोकांना चांगलं म्हणावं, तुला चांगलं नाव राहिलं पाहिजे, आयुष्यभर चांगलं काम करायचं आणि म्हातारपणाला घाण करून जाशील तर कशाला उगाच म्हातारपणाला डाग लावून घेतो स्वतःला. नजरेत चांगला राहा जनतेच्या.